Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज मी प्रशांतजींना ऑमलेट पोळी दिली ब्रेकफास्टला, कारण दोन तीन दिवसामध्ये श्रावण लागणार आहे. म्हटलं फ्रीजमध्ये अंडी आहे ती संपवून घेऊ. आणि मी पण देवपूजा वगैरे करून दूध मुसली खाल्ली. तर मग मी आता स्वयंपाक करणार आहे. तर प्रशांतजी आले लंचला, त्यांनी खाल्ली उडदाची डाळ. तर आपण त्यांनाच विचारू कशी होती उडदाची डाळ.
उडदाची डाळ मला माझ्या लहानपणापासून कशी जरी असली, आता तर खूप छान होती.
बापरे.
अरे आता तर खूप छान होती, त्याला सांगायचंच नाही का काही.
हां, सांगा सांगा.
आता तर खूप छान होती, पण मला माझा एक म्हणजे माझा स्वभाव आहे, मला डाळी कोणत्या पण असल्या तर मी असं आवडीने खातो, कारण मी लहानपणी खूप डाळी खाल्ल्या आहेत.
हो का?
हो.
तुमच्या आईने मी डाळी बनवायच्या का?
आई नाही, माझी आजी. मी जास्त दिवस आईकडेपेक्षा आजीकडे जास्त राहिलो.
कुठल्या आजी? अंतापूरच्या की?
अंतापूरच्या आईला, अंतापूरला जेव्हाही गेलो असेल तर दोन दोन महिने सुट्टी असली की तीन महिने काढायचो मी तिथं.
हां,
म्हणजे जवळजवळ माझं अर्ध वर्ष तिथंच निघून जायचं.
म्हणजे शाळामुळे एवढे दिवस बुडवायचे का?
बुडवायची बुडवायची.
अरे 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 अरे,
आणि मग तिथं नदीवर पोहायला जायचं, दुपारी दूधकाला खायचा. त्या अंतापूरच्या आईची पद्धत फार वेगळी होती. म्हशी बांधलेल्या होत्या.
किती छान होते ना ते दिवस.
हां, म्हशींच्या तिथं बादल्याबरोबर दूध निघायचं, इतकं दूध असायचं का ते संपायचं नाही संध्याकाळी.
तेव्हाच दूध खाल्लेलं एवढं शरीराला लागलंय आमचं की ते अजून कमी व्हायला तयार नाही. तर
नाही, त्या दुधामध्ये आजीचं प्रेम होतं. आमची आजी फार प्रेमळ होती.
हम्म, हा ना.
तिची कधी आठवण आली तर मी खूप भावूक होऊन जातो. आत्तासुद्धा दोन चार दिवसापूर्वी तिची आठवण आली तर माझ्या डोळ्यात अश्रू आले होते की तिने खूप खूप प्रचंड प्रेम करणारी व्यक्ती, माझ्या आयुष्यातली माझ्यावर सर्वात जास्त प्रेम करणारी व्यक्ती माझी आजी होती, वडिलांची आई.
हे नेहमी मदर्स डेला यांच्या आजींचं पोस्ट टाकता सोशल मीडियावर.
हां, ती म म्हणजे ती मला असं असंच तिने प्रेम केलं माझ्यावर. मुलाचा मुलगा नाही, तिचाच मुलगा होतो मी, इतकं प्रेम केलं आहे.
हा,
खूप चांगली होती ती, खूप चांगली होती.
तर चला, डाळीच्या आठवणींनी आजींची पण आठवण येऊन गेली. आणि यांच्या आजींनी एवढ्या यांच्यावर जेवढं प्रेम केलंय तेवढंच माझ्यावर प्रेम केलंय. माझ्या जीवनातल्या दोन व्यक्ती, माझ्या आईचे वडील माझे आजोबा आणि यांच्या आजी आमच्या अंतापूरच्या आई, त्यांनी मला कधीच शब्दाने दुखवलं नाही आणि खूप प्रेम केलं. तर मला सुद्धा त्यांची नेहमी आठवण येते. आता प्रशांतजींचं एक काम आहे, त्या कामासाठी ते मला बोलले चल माझ्याबरोबर, तर मी जस्ट चेंज केलं आणि आता त्यांच्याबरोबर जाते. चला निघायचं प्रशांतजी.
हो.
गाडीकडे जाता जाता प्रशांतजी मला ज्ञान देत आहे की समोरचा जरी चुकला तरी आपण नाही चुकायचं. मी प्रशांतजींना म्हटलं की तुम्ही खूप ग्रेट आहात, मी तेवढी ग्रेट नाही आहे, मी जशाच तशी आहे, टीट फॉर टॅट. हो, हे बोलणं सोपं असतं, जेव्हा प्रॅक्टिकली वागायची वेळ येते ना तेव्हा नाही वागत कोणी, कळलं का? चला नका भाषण झाडू, चला.
पाचशे पाचशे पाहू म्हणे, पाचशे टाकायचे, जन्मतारीख टाकायची आणि वेळ, जन्मवेळ टाकायची.
हा
लगेच माळी बाबा सर्व हिस्ट्री, सर्व पुढचं मागचं सांगून मोकळे. कुठलं तरी एक पुस्तक घेतलं म्हणे पंचवीस हजाराला, त्याच्यावरच त्याचा अभ्यास केला आणि आता मग.
हा आम्हाला पा जिथे जायचे तिथे पार्किंगला जागा नव्हती म्हणून प्रशांतजींनी इथे गाडी पार्क केली आणि ते बिचारे सिक्युरिटी पण आम्हाला आणा पुढे आणा पुढे. जेव्हा त्यांना कळलं की आम्हाला इथे नाही जायचं आहे मध्ये, तर मग ते काढायला सांगत होते. तर प्रशांतजी लागले त्याला सांगायला की गव्हर्नमेंटची जागा आहे असं आहे. म्हटलं जाऊ द्या हो, घ्या काढून, काय वाद घालत बसता, काढताय. आलो आम्ही बाहेर, जे काम होतं ते करून आलो. मग प्रशांतजींना मला सोडायला पार्किंगमध्ये बरंच लांब यावं लागणार होतं. मग मी त्याच्यामुळे त्यांना म्हटलं की मी जाते पायी, जा म्हटलं तुम्ही. त्यांना साईटवरून फोन येत होते, साईटवर जायचं होतं त्यांना. तर गेले ते मला बाहेरच उतरून. सोसायटीच्या सोसायटीमध्ये इतक्या ठिकाणी प्ले एरिया करून ठेवला आहे, पण आता साडेचारच वाजले म्हणा आणि थोडी उष्णता आहे आज, जरा गरम होतं आहे, त्याच्यामुळे प्ले एरियामध्ये कोणीच नाही. किंवा मग इकडचे जे हे टॉवर आहे इथे अजून कोणी राहायला नाही आलं आहे विशेष. टोटल नऊ टॉवर आहे, जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं आहे. साडेचार वाजले आता, तर मी आता काय करते, चेंज करते आणि एक तास जिमला जाऊन येते. कारण की जा काल नाही गेले, काल जरा कामं आवरत होते. नंतर तर मी शूटही केला नाही घराची जी काही क्लिनिंग केली, कारण म्हटलं शूट करत बसलं की मग खूप वेळ जातो. तर आज माझ्याकडे वेळ येतो, आता एक तास जिमला जाऊन येते. आणि अशा पद्धतीने केसांची मी पोणी बांधली आहे आणि माझं जिमला जाण्याचे कपडे मी वेअर केले. ॲक्च्युली हा शर्ट आहे ना, करीनाचा आवाज आला की माहीत नाही, मी जिमला निघणार तेवढ्यात करीनाचा फोन आला, तर ती तुम्हाला सगळ्यांना हॅलो म्हणते. तर चला करीनाशी बोलून मी जिमला निघते आता. मेन म्हणजे पूर्ण केसांमध्ये नाही झाले, एकाच इथेच होतात, इथेच होतात, सुरुवातच तिथून झाली आहे. त्याच्यामुळे मी काय एवढं रेग्युलर टचअप नाही करत. प्रशांतजी करताना ते गोदरेजचा हेअर कलर वापरता, मग त्यांनी केल्यानंतर त्यांचाच थोडासा घेऊन करते, पण त्यांना करावं लागतं रेग्युलर. त्यांचे पूर्ण त्यांचे सेवन्टी पर्सेंट हेअर व्हाईट झाले असं म्हणायला काय हरकत नाही. साधारण एक तास मी वर्कआउट केलं जिममध्ये आणि समोरच माझ्या स्विमिंग पूल आहे, तर करीनाची आठवण येते, कारण करीनाचं जाण्या एक दिवस आधी आम्ही स्विमिंग केलं होतं. तर आता जवळजवळ सव्वा सहा होऊन गेले. चला आता मी घरी जायला निघते. स्विमिंग क स्विमिंग पूलकडे एक चक्कर मारते, म्हणजे जेणेकरून थोडंफार मला थंड वाटेल आणि मग निघते घरी जायला. ॲक्च्युली रूल जे लावले त्याच्यामध्ये शूट करणं अलाउड नाही आहे, कारण की बरोबर आहे स्विमिंग पूलमध्ये बरेच लोक स्विमिंग सूट घालून स्विमिंग करतात, तर अशा ठिकाणी शूट अलाउडच नसणार आहे ऑबियसली आहे. म्हणून मी थोडीशी लांब आले जेणेकरून कोणी दिसणार नाही. तर किती मस्त, आम्ही ज्यावेळेस आलो होतो ना स्विमिंगला तेव्हा जस्ट एक दोन दिवसापूर्वी सुरू झालं होतं, त्यावेळेस एक दोन लोक होते, पण आज बरेच लोक स्विमिंग पूलचा आनंद घेत आहे. लहान मुलं, मोठी माणसं छान एन्जॉय करताय, मस्त वाटतंय. मलाही बघून इच्छा होते, पण नाही आता नाही.
करेल कधीतरी जेव्हा मूड होईल तेव्हा. स्विमिंग पूलच्या समोरचा एरिया आहे ना, तो सुद्धा खूप छान पद्धतीने असं मस्तपैकी हिरवे प्लांट्स लावलेले, लाईट्स लावलेले आहे मध्ये. खूपच छान असं रोमॅन्टिक असा हा सीन आहे असं मी म्हणेल. खूप छान वाटतंय बघा तुम्ही. आणि इकडे स्विमिंग पूल एवढा मोठा. चला आता निघते मी घरी जायला. आणि प्रशांतजी रोज सकाळी ग्रीन टीमध्ये लिंबू आणि हनी टाकून पितात. तर लिंब संपले होते तर म्हटलं आलो आहे तर विजेतामधून मी लिंब घेण्यासाठी आली. लिंब आणि बनाना घेतले मी आता. मी बऱ्याचदा असं म्हटलेली आहे की विजेता फार महाग आहे, परंतु आज जरा मला बरं वाटलं कारण की मी हे चार लेमन घेतले आणि दोन बनाना घेतले. तर ट्वेंटी एट रुपीजमध्ये मला हे आलं. प्रशांतजींना लागतं लिंबू आणि बनाना, मी जास्त नाही आणून ठेवत, ते चाचणं बसतं त्याच्यामुळे. तर आज मला जरा ठीक ठीक लावले त्यांनी रेट नाही का, हे अठ्ठावीस. मी डीमार्टमधनं हे नागलीचं पीठ आणलं होतं भाकरी करण्यासाठी आणि भाकरी करायला घेतली तर त्याची भाकरी जमत नव्हती. गरम पाण्यातच मी हे पीठ भिजवलं होतं तरी देखील खूप सगळे क्रॅक जात होते. मग म्हटलं आता हे पीठ वाया जाण्यापेक्षा आपण छान यांचे घावण बनवू, म्हणून मग मी ते पीठ इथं छान असं कालवून घेते. तर तुम्ही बघालच मी त्याच्यामध्ये काय काय ॲड करणार आहे. तर आपल्याला वजन कमी करायचं असलं तर आपल्याला सर्वांना या गोष्टीची कल्पना आहे की कार्ब्स कमी केले तर वजन कमी होतं. इथे मी एक पळी टाकलं डाळीचं पीठ आणि ते छान असं मिक्स कमी मिक्स करून घेणार आहे. तर कार्ब्स म्हणजे काय, जे की आपण जी पोळी खातो, भाकरी खातो, भात खातो किंवा डाळींमध्ये देखील कार्ब्स असतं. तर हे कमी केलं तर आपलं वजन कमी होतं, पण आपण कायमस्वरूपी ते कम बंद नाही करू शकत नाही का. आणि बंद केलं आणि नंतर परत आपण आपलं रेग्युलर जेवण जेवायला लागलं तर आपण आपलं वजन वाढूही शकतं, हे तितकंच बरोबर आहे. परंतु जर एखादा महिना केलं आणि नंतर ते मेंटेन ठेवलं तर ते मेंटेन होऊ शकतंय. छान मी इथे मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक अंडं फोडून टाकलं, हिरवी मिरची टाकली, एक बारीक कांदा कट करून टाकला, फ्रेश कोथिंबीर कट करून टाकली आणि त्या व्यवस्थित असं ते मी मिक्स करून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी हाफ टीस्पून टाकले जिरा, हाफ टीस्पून टाकली हळद आणि हाफ टीस्पूनच टाकलं लाल तिखट आणि चवीनुसार टाकलं मी मी मीठ आणि छान असं मिक्स करून आता मी तव्यावरती त्याचे घावण बनवणार आहे. तर तुम्हाला कुणाला वजन कमी करायचं असेल तर मी हेच सांगेल, परमनंट तर आपण काही भात आणि पोळी बंद नाही करू शकत नाही का, कारण की ते आपलं फूड आहे, आपलं जेवण आहे ते. परंतु हो, आपलं जर वजन खूप असेल तर एक ठराविक काळापुरतं आपण पोळीऐवजी असं नागलीच्या पिठाचं घावण म्हणा, भाकरी म्हणा खाऊ शकतो एखाद दोन महिने. आणि नंतर समजा पोळी खाणं चालूही केलं तर योग्य प्रमाणात जर खाली, म्हणजे जेवणामध्ये आपण भरपूर फायबर खाल्लं, म्हणजे सॅलड खाल्लं, एक काकडी, टमाटा, बीटरूट, गाजर, जेवण करण्याआधी जर आपण प्लेटभर सॅलड खाऊन घेतलं आणि नंतर मग जेवण केलं ना, आपोआपच कमी कॅलरीज आपल्या शरीरामध्ये जाणार आहे. वजन कमी करायचं असणं म्हणजे करायचं म्हणजे काय, कॅलरी डेफिशिएट म्हणजे काय. आता आपलं वजन मेन आपलं जे रेग्युलर जीवन जगण्यासाठी आपल्या शरीराला दोन हजार कॅलरीज लागत असतील तर आपण दोन हजार कॅलरीज फूडमधून घेतल्या तर आपलं म्हणजे दिवसभराची जी पण आपल्या बॉडीची ॲक्टिव्हिटी होते, जे पण आपलं शरीर काम करतं त्याच्यासाठी त्या कॅलरीज लागतात, त्या आपण घेतल्या तर आपलं वजन ॲज it is राहणार आहे. पण आपल्याला जर आपलं वजन कमी करायचं आहे मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्या शरीराला जर दोन हजार कॅलरीज लागतात तर आपण पंधराशेच जर घेतल्या तर पाचशे कमी केल्या तर त्या पाचशे शरीर कुठून घेणार आहे? ऑलरेडी जे आपल्या शरीरामध्ये साचलेलं कॅलरीज आहे, जे फॅट आहे, तिथून आपलं शरीर ते बरोबर घेणार आहे. कारण त्याला ते सोप्या भाषेत सांगायचं तर शरीर आपल्याला चालवण्यासाठी दोन हजार लागणारच कॅलरीज आणि पंधराशे आपण फूडमधून घेतल्या तर राहिलेले पाचशे आपलं शरीर बरोबर ते त्याचं काम करतं, शरीरातून घेतं. आणि अशा पद्धतीने आपण रोज जर कमी कॅलरीज इंटेक केल्या, रोज पाचशे कॅलरी शरीराला लागतात त्यापेक्षा कमी जर आपण घेतल्या तर शरीर त्या पाचशे कॅलरीज रोज शरीरातून घेत जाईल ऑलरेडी साचलेल्या कॅलरीजमधून, आणि अशा पद्धतीने आपलं वजन कमी व्हायला मदत होईल. परंतु ही ही गोष्ट तितकीच सत्य आहे, काही लोकांवर काही खा काही करा त्याचा काहीच परिणाम होत नाही. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे प्रशांतजी. मागे दोन महिने आम्ही नुसत्या नागलीच्या भाकरी, नागलीचे घावन, मुगाचे घावन खाल्ले होते, तरीसुद्धा त्यांचं काहीच वजन कमी झालं नाही, त्याला काही करू शकत नाही. तर हे बघा, हे मी जेवायला घेतलं आहे उडदाची डाळ आणि हे दोन घावन जे की खूप टेस्टी झाले होते.
जसं की मी आधी पण तुमच्याबरोबर शेअर केले की माझा एक प्रॉब्लेम आहे, जेव्हा मी वर्कआउट करते तेव्हा मी खातानी वगैरे विचार करते. तर आता जसं की वर्कआउट करून आले, मग म्हटलं हेल्दी खायला पाहिजे, तर मी अशा पद्धतीने नागलीच्या पिठाचे घावन तुम्ही तर बघितले जरा डिफरंट स्टाईलने ते करून घेतले आणि उडदाची डाळ बरीच उरली आहे सकाळची, ज्यात की आमचं डिनर होऊन जाईल. तर चला आता मी करते जेवण, कारण सव्वा सात वाजले पण प्रशांतजी काय अजून आलेले नाही आहे. तर या जेवायला. कसा वाटला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do subscribe. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night. Prashantji आले आणि आमचे जेवण वगैरे झाले. मी तर आधीच जेवून घेतलं होतं आणि सकाळी जातानाच त्यांच्याकडे चार रिकाम्या कॅन दिल्या होत्या बिस्लरीच्या, पण ते भरून आणायला विसरले. तर आता आम्ही कॅन एका शॉपवर मिळतात बिस्लरी पाणी, तिथे पाणी घेण्यासाठी जात आहोत. हो ना प्रशांतजी? हम्म हम्म.